नवनीत राणाचं, तेव्हा मी त्यांच्या दारामध्ये जात होतो तर रवी राणाला वरांड्यामध्ये बसवत होत्या आणि सांगत होत्या, 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा बसा, पण मला भेटासाठी 3-3 घंटे वाट पाहायला लागत होती. कशासाठी? नवनीत राणाच्या इलेक्शनमध्ये मदत करायसाठी. पण जेव्हा या ग्रामपंचायतमध्ये मी आलो, भैयाच्या घरी गेलो, सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, सगळे कार्यकर्ते भैयानी जमा केले आणि सांगितलं की आम्ही पूर्ण तुमच्या सोबत आहे, आमचा काशीनाथ बाबांचं मंदिराचं काम आणि जागेचं काम करा, नांदगाव पेठच्या विकासाचं काम करा, आम्हाला 1 रुपया सुद्धा पाहिजे नाही. अशा पद्धतीनं शब्द देणारा माणूस या स्टेजवर आहे. आणि त्या बाईनी माल तर वेगळा घेतला आणि या नांदगाव पेठमध्ये लोकांना फोन करून सांगितलं की नवनीत राणाच्या विरोधात काम करा, नवनीत राणाला निवडून द्यायचं नाही. म्हणजे एक बाई आज आमच्या ज्योतिताईंनी, येवलेकर त्यांनी सांगितलं एक एक शब्द, एक बाई एका बाईच्या विरोधात किती राहू शकते, किती द्वेष असू शकते, हे उदाहरण देशामध्ये जर कुठे पाहिलं तर या amravati जिल्ह्यामध्ये नवनीत राणाविषयी जो द्वेष आहे, जो त्याच्याविषयी जो आक्रमकता आहे, ते तुम्ही सगळे डोळ्यानं पाहिलं. अरे आज.